भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो छत्रपती संभाजीनगर आणि महापालिका छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मराठवाडा मुक्ती संग्राम आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यावर आधारित 13 3 दिवसीय मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनाचं आयोजन सिद्धार्थ गार्डन येथे करण्यात आलं आहे.
यावेळी महापालिकेचे उपायुक्त रवींद्र जोगदंड, मुख्य उद्यान अधिकारी विजय पाटील, जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद दुसाने, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर मंगला बोरकर, महापालिका जनसंपर्क अधिकारी तौसिफ अहमद, साईसेवा बहुप्रतिष्ठान, राजमाता विद्यालय असे विविध अधिकारी यावेळी उपस्थित होते. मराठवाडा मुक्तीसंग्राम भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील दुर्मिळ अशा मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनातून तरुण प्रेरणा घेतील, असे प्रतिपादन अतुल सावे यांनी पुढे बोलताना केले. स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे आदर्श घेऊन तरुण आपले कार्य करतील. भारतीय स्वातंत्र्य लढा व मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्याची अत्यंत संक्षिप्त स्वरूपात दुर्मिळ अशा छायाचित्राच्या माध्यमातून प्रदर्शित करण्यात आलेल्या या प्रदेशात सर्व नागरिकांनी भेटी द्यावा, असं आवाहनही सावे यांनी केलं आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला केंद्र शासनाच्या पंजीकृत शिवदर्शन सांस्कृतिक शाहिरी संच छत्रपती संभाजीनगर यांनी स्वातंत्र्य लढ्यातील पोवाडे व गीतांचं सादरीकरण केलं. चित्रप्रदर्शनी दिनांक 15 ते 17 सप्टेंबर रोजी 3 दिवस सकाळी 9 ते 6 पर्यंत सर्वांसाठी विनामूल्य खुली असेल. या चित्र प्रदर्शनाला भेटी देऊन लाभ घेण्याचं आवाहन केंद्र शासनामार्फत करण्यात आलं आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.